निसाका बचावाच्या हाकेला उत्स्फूर्त प्रतिसाद देत सभासद आणि कामगारांनी आज निफाडमध्ये विराट मोर्चा काढला माजी आमदार अनिल कदम यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा जळगाव फाटा येथून प्रांत अधिकारी कार्यालयाकडे निघाला मोठ्या संख्येनं सभासद आणि कामगार या मोर्चात सहभागी झाले आपल्या हक्कांसाठी आणि निसाका टिकवण्यासाठी शेकडो हात एकवटले घोषणाबाजीने संपूर्ण परिसर दनानून केला मोर्चाच्या माध्यमातून सभासद आणि कामगारांनी आपल्या एकतेची आणि निसाका वाचवण्याच्या निर्धाराची ठाम घोषणा केली निसाका वाचवा असे फलक मोठ्या प्रमाणावर हातात घेऊन मोर्चेकरी पुढे सरसावले आम्ही निवेदन दिल्यानंतर निफाड कारखान्याचं वास्तव्य बंगाल चोरी आणि ॲडमिनिस्ट्रेटरच्या मार्फत हा होणारा कारखाना या संदर्भात ते निवेदन समक्ष भेटून मागच्या आठवड्यात दिलं त्याप्रमाणे काल त्यांनी पत्रकार परिषदेनं स्पष्ट उल्लेख केला उल्लेख केला आणि त्या उल्लेखामध्ये त्यांनी स्पष्टपणानं सांगितलं की निफाड कारखान्यामध्ये जो काही घोळ झालेला आहे जी काही विक्री झालेली आहे ज्यांचा कुणाचा याच्यामध्ये सहभाग आहे भंगार चोरी झालेली आणि वास्तव्यामध्ये करारानं घेतलेला हा कारखाना करारानं चालवण्याच्याऐवजी पुन्हा एकदा जिल्हा बँक जेव्हा कर्ज कमी झालं जे एन पी टीच्या पैशानंतर अशा पद्धतीचे विक्री करणं हे सारासर सभासद निफाडकरांचं कामगारांचं त्याच्यावर निर्भर असलेल्या प्रत्येक माणसाचं की चूल सोन्याचा धूर निघणारा हा कारखाना संस्थापक कर्मवीर काकासाहेब वाघ तात्यासाहेब गोरस्ते आणि त्यातून ती डॉक्टर वसंतराव पवारांच्या परंतु प्रत्येकाने याला कुठे ना कुठं कुटे उभारली आणि बळकटी दिली आणि आज या निफाडच्यामध्ये एवढं सगळं सक्षम नेतृत्व अनेक पक्षांत त्या सगळ्यांनी पुढाकार घेऊन याला राजकारणाच्या विरहित केंद्राचे जे गृहमंत्री आहे आणि जे सहकार मंत्री आदरणीय अमितजी शाह साहेब जे दोन नंबरचे भारतातले आज नेते आहेत त्यांचे आणि माननीय राऊतसाहेबांचे स्नेहाचे संबंध आहे आणि या संबंधाच्या अनुषंगे त्यांनी स्पष्ट सांगितलं की त्या खात्याचे मी कन्स्ट्रक्टिव्ह कमिटीचा में मी मेंबर आहे ज्याचे ते प्रमुख आहेत वेळोवेळी आमच्या भेटी होत असतात मी त्यांच्या कानावर ही गोष्ट घातली पत्रव्यवहार पण केला आहे आणि इथे जो चाललेला चुकीचा प्रयोग आणि जी काही भ्रष्टाचार आणि विक्री ही त्वरित थांबवण्याच्या संदर्भात त्यांनी घेतलेला निर्णय हा आज त्याचं स्वरूप आम्ही इथे मोर्चा काढला आहे आणि या मोर्चाच्या रूपाने लोकांनी त्याला पाठिंबा दर्शवला आहे आणि त्या अनुषंगी याच्यानंतरची पुढची स्टेप या एफ आय आर दाखल करण्यापासून सहा तारखे सहा सप्टेंबरला दिल्लीमध्ये माननीय अमित शहा साहेबांना भेटून या संदर्भामध्ये प्रत्यक्ष गोष्टी गाडावर घालून या संदर्भात हाच कारखाना चालूच करावा अशा प्रकारची गळ माननीय संजय राऊत साहेब त्यांना घालणार आहे आणि म्हणून त्यासाठी आम्ही प्रतिकात्मक आज द्या ताने द्या ताने या ठिकाणी मोर्चा काढून सभासदांच्या भावना मोर्चाच्या रुपयांना या ठिकाणी आपल्यासमोर मांडतो उमेद आंदोलनाची दिशा काय असते उच्च आंदोलनाची दिशा बघाच मी जाहीर केली बाबा अपेक्षित आहेत <laughs> क्या, क्या की काही भंगार चोरी झालेली आहे कारखान्याचं व्ही एस आयने जे इन्स्ट जे इन्व्हेस्टिगेशन व्हॅल्युशन करणार आहे ते त्यांनी जरूर करावं त्या त्याच्यामध्ये नेमकं या कारखान्याच्या बाबत काय झालं आहे भंगार किती चोरी केली आहे याचं इन्व्हेस्टिगेशन करावं आणि आता आवश्यकता असली तरच या सगळ्या गोष्टीमध्ये पुढाकार करा नाहीतर हे सगळ्यांवरती एफ आय आर दाखल करावी आणि सरक्षीर मार्गानं कायद्याच्या अनुषंगी घटलेला अनुसरून जे जे म्हणून या कारखान्याची विक्री थांबवण्यासाठी करावं लागेल यासाठी मी एक नाममात्र सभासद म्हणून सर्वांनी या सगळ्या या यात्रेमध्ये सहभागी व्हावं किंवा या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं अशा उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी सद्दम बिंजारी निफाड आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा अँजिओग्राफी एन्जिओप्लास्टी बायपास सर्जरी सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री सोनोग्राफी फक्त चारशे रुपयात एक्स रे फक्त शंभर रुपयात लॅब तपासणीवर सूट सूट औषधींवर तपासणी शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न आमचा पत्ता आत्मा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कोकमठाण शिर्डी कोपरगाव रोड समृद्धी महामार्ग सर्कल जवळ कोपरगाव